मिरज आणि जत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्ष इच्छुक, महायुतीकडे पक्षाला उमेदवारीसाठी आग्रह धरणार, उमेदवार तयार, प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची माहिती. मिरज शहरातील विकास कामासाठी पाच कोटींचा निधी खेचून आणला. कुपवाड तुळजाई नगर येथे बसवेश्वर महाराजांचा अनुभव मंडप वाचनालय आणि इतर विकास कामासाठी अडीच कोटी, मिरज शहरातील रुईकर पानंद मिरज ओढ्यावरील पुलासाठी दोन कोटी, मीरासाहेब दर्गा विकसित करण्यासाठी पन्नास लाख रुपये असा एकूण पाच कोटींचा विकास निधी जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे पाठपुरावा करून खेचून आणला आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली. यावेळी जनसुराज्य युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर, डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्यासह जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांना उत्तर देताना प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी मिरज आणि जत विधानसभा लढवण्यासाठी जनसुराज्य पक्ष इच्छुक असल्याचे सांगितले आणि यावेळी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे या दोन जागा मागणी करणार असल्याची माहिती दिली. उमेदवार यांच्याकडे तयार असल्याचं सांगितलं. अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री devendrafadnavis घेतील. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांचे काम करणार असं समितदादा कदम आणि मोहन वनखंडे सर यांनी दिली. मिरजेतील विकास कामासाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी निधी दिल्याने मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
आज त्या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये नगरविकास या विभागाकडून पाच कोटीचा निधी त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये आम्हाला महत्त्वाचा असणारा एक लिंगायत समाजाचा अनुभव मंडप त्या ठिकाणी होता, जो बरेच वर्ष प्रलंबित प्रश्न होता, तो आज त्या ठिकाणी मार्गी लागला आणि अडीच कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी हा देण्यात आला SANGLIमध्ये. आणि एक चांगल्या पद्धतीचा अनुभव मंडप बांधण्यासाठी पक्षाचे आमदार आदरणीय विनयजी कोरे सावकर साहेब हे अधिवेशन झाल्या झाल्या बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल कशा पद्धतीचा अनुभव मंडप केला पाहिजे. त्याचबरोबर रुईकर पानंद येथे प्रभाग क्रमांक आठमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीनं पा पुरामध्ये हे रास्त रस्ता त्या ठिकाणी जो पूल होता वाहून गेला आणि जे विद्यार्थी होते हे जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी त्या प्रवास करायचे, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी तो निधी त्या ठिकाणी आणला आम्ही आणि अडीच कोटी दोन कोटी रुपयेमध्ये हा रुईकर पानंदचा निधी त्या ठिकाणी दिला गेला. त्याचबरोबर ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचं सहाशे पन्नासावं वर्ष असल्यामुळं पन्नास लाखाचा विकास निधी त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि त्याचा दर्गा परिसराचा विकास हा करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. त्याचबरोबर आम्ही मागच्या वेळेस मिरजेतील पक्षाची घटक पक्षांची ज्यावर बैठक झाली आणि आमची सभा झाली त्यामध्ये आम्ही मागणी केली, मिरज आणि जत विधानसभा मतदारसंघावर पक्षानं दावा केला देवेंद्रजींकडे आणि या घटक पक्षांमध्ये, त्या पद्धतीनं आम्ही दावा केलेला आहे, मागणी केलेली आहे. जो त्या ठिकाणी निर्णय होईल त्या उमेदवाराचं काम करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही सगळे एकत्रित असू.
उमेदवारी मागितली म्हणून संपर्क करणं हा विषय माझा नाही आहे. गेले मी मिरजमध्ये बत्तीस वर्ष राहतोय आणि त्यातली वीस वर्ष मी जनतेच्या संपर्कात आहे या ना त्या कारणानं, आणि तो संपर्क असाच चालू आहे. उमेदवारी मागितली म्हणून नाही, परंतु आता पर्टिक्युलरली लोकसभेमध्ये आपल्याला आलेल्या जे काही अडचणी आहेत, त्या ज्या कारणानं लोक नाराज आहेत ते मी विचारतोय, त्यांच्याशी विचारपूस करतोय आणि ते कारणं दूर करून नक्कीच येणारा मिरजेचा आमदार होणारा पुढचा हा महायुतीचा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल यासाठी प्रयत्न करतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.